नमस्कार. देविका खूपच चिडलेली असते. देविका पंकजला म्हणत असते, पंकज हे सर्व काय आहे? प्रत्येक वेळेला याच माणसाला आपल्या घरात का स्थान? हा माणूस स्वतःला कोण समजतो तरी कोण? तेव्हा पंकज बोलतो, हे बघ देविका, या गोष्टीवरती मला वाद घालायचा नाही. आणि खरं सांगू का देविका, या गोष्टीवरती वाद घालण्यापेक्षा मी तुला एकच गोष्ट सांगतो, तू त्याच्या नादाला लागू नकोस. आता तू जे काही बोललेस ना ते कसं निस्तरायचं मला समजत नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज काय झालं, तू असं का बोलतोस? अरे तुझा आता पगार होईल, एकदा का पगार झाला तू सगळं घरातलं सामान भरत जा की. तेव्हा पंकज बोलतो, देविका मी तुला कसं सांगू? तेव्हा देविका म्हणते, काय झालंय काय पंकज, तू का असं वागतोस? अरे त्या त्या माकडासमोर तू प्रत्येक वेळेला का झुकतो? अरे तो तुला काहीही बोलतो आणि तू मात्र शांतपणे ऐकत असतोस. मीरा तिथून जात असते. त्याच वेळेला देविका म्हणते, कोण आहेत कोण तो माणूस? काही शिकलेला नाही, एक नंबरचा अडाणी आहे, व्यवहार सुद्धा समजत नाही आणि आणि माझ्याशी माझ्याशी दादागिरी करून बोलतो. तेव्हा मात्र पंकज बोलतो, हे बघ देविका, तू त्याच्या नादाला लागू नकोस. मी तुला सांगतोय ना जरा शांत राहा म्हणून, तू कशाला त्याच्या नादाला लागतेस? तेवढ्यात मात्र मीरा आतमध्ये येते आणि देविकाला म्हणते, देविका अगं जरा तरी सुधार, अगं किती वेळा सांगायचं तुला, यांच्याबद्दल बोलताना नीट विचार करून बोलत जा. तेव्हा देविका बोलते, बस झाला मीरा, अति शानपणा करू नकोस. स्वतःच्या नवऱ्याबद्दल बोलताना तुला लाज नाही वाटत? अगं तुझा नवरा किती वाईट वागतो, किती विचित्र वागतो, अगं विक्षिप्त आहे तो, विक्षिप्त. तेव्हा मात्र मीरा देविकाचं थोबाड फोडते आणि देविकाच्या झिंजा उपटत देविकाला सत्यजितच्या पायावर आणून टाकते. तेव्हा पंकज मध्ये पडणार. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पंकज मधी पडू नकोस, नाहीतर तुझा थोबाड सुद्धा फोडायला मी मागे पुढे बघणार नाही. पंकज मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर का माझ्या नादाला लागायचा प्रयत्न केलास ना तर मी सुद्धा तुला चांगलाच इंगा दाखवेन. तेवढ्यात देविका म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझा थोबाड फोडायची आणि तू मला याच्या पायावर टाकलंयस, याच्या. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झालं देविका, उठ. तेवढ्यात मात्र निरूपा मीराचा हात मुरगळत तिचं थोबाड फोडायला जाणार. तेवढ्यात मीरा निरूपाचा हात धरते आणि निरूपाला बोलते, बाईसाहेब घरातली जेवढी कामं पडतील ना तेवढी कामं सगळी करेन, पण अन्याय मात्र सहन करणार नाही. तुम्ही माझ्यावरती हात उचलायची हिंमत करू नका, नाहीतर मी काय करेन ना तुम्हाला माहिती नाही. आणि जोरात ती निरूपाचा हात आपटते.
निरूपाचा हात जोरात आपटल्यानंतर देविका चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू अगं झालं तरी काय तुला? तू एवढ्या मोठ्यानी का ओरडतेस? अगं काय झालंय काय तुला, असं का वागतेस तू? तेव्हा मात्र मीरा बोलते, मी सहजच आपल्या रूमकडे जात होते तेव्हा जाता जाता या देविकाचे शब्द माझ्या कानावरती पडले. बाबा ही माझ्या नवऱ्याला विक्षिप्त म्हणते, ही माझ्या नवऱ्याला अडाणी म्हणते, माझ्या नवऱ्याला व्यवहार समजत नाही म्हणते. बाबा खरं खरं सांगा, खरोखर यांना व्यवहार समजत नाही? खरोखर हे विक्षिप्त आहेत? विक्षिप्त जर का कोणी असेल ना देविका, तर तो तुझा नवरा आहे. तो काय वागतो काय नाही याची जाणीव सुद्धा त्याला नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बस झाला मीरा, बस झालं, अति होतंय तुझं. तेव्हा मात्र मीरा बोलते, पंकज तू गप्पा बस. अरे तुझी ही बायको तुझ्या बाबाबद्दल नाही नाही ते बोलते आणि तू मात्र शांतपणे ऐकत असतोस. अरे तू तरी तिला समजावून सांगायला पाहिजे होतास ना देविका, आपण या घरात दोन टाईमचं खातो, दोन वेळचं जे गिळतो ना ते फक्त आणि फक्त त्याच्यामुळे. त्या त्यामुळे त्या कर्त्या पुरुषाबद्दल बोलताना विचार कर. कर्त्या पुरुषाबद्दल बोलताना हिला लाज कशी वाटली नाही? देविका जर का माझ्या नवऱ्याला घरातले व्यवहार समजलेच नसते तर माझा नवरा माझा नवरा तुझ्या नवऱ्याशी जे काही वागतो जे काही करतो ते चुकून सुद्धा केलं नसतं असं तुझं म्हणणं आहे. पण माझा नवरा तर घरातले व्यवहार सांभाळून तुझ्या नवऱ्याला अक्कल शिकवतो, कारण फक्त आणि फक्त तू. अगं देविका, तू ज्याच्याबद्दल बोलतेस, ज्याच्याबद्दल ज्याच्याबद्दल नाही नाही ते बोलत असतेस ते कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला विचार. देविका, माझं काही म्हणणं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना दहा वेळा विचार करत जा, कारण देविका तुझं खूप काही चुकतं आणि मी मात्र प्रत्येक वेळेला तुला माफ करेन असं नाही. तेव्हा देविका बोलते, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी तुला माझ्याशी बोलायची गरज नाही. मी आता एकच गोष्ट लक्षात ठेवले, ती म्हणजे काही झालं तरी तुझ्यासारख्या मुलीला मी धडा शिकवणारच. तेव्हा मीरा बोलते, काय करायचंय ते कर, पण आता मात्र तू जे काही बेडरूममध्ये बोलत होतीस त्याच्याबद्दल माझ्या नवऱ्याची माफी माग, नाहीतर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्यानी मीरा बोलते, मागणार आहेस की नाही बोल. तेव्हा देविका बोलते, नाही मागणार, काय करायचंय ते कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, माफी तर तुला मागावी लागणार. तू आता नाही माफी मागितलीस तर मी तुझ्याशी कोणतेच संबंध ठेवणार नाही, तुमचं काहीही करणार नाही. तेव्हा मात्र देविका नाईलाज असतो का होईना पण सत्यजितची माफी मागते. तेव्हा निरूपा बोलते, झालं का समाधान? अगं स्वतःच्या नवऱ्याची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? पण जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर मी तुला धडा शिकवेनच. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही होईल ते सगळ्यांनाच समजेलच. तेवढ्यात सुधाकर बोलतात, बस झालं देविका, अगं सत्यजितची माफी मागितलीस ना, आता सगळं नीटच होईल. असणार त्यांच्या या नालायक मुलासमोर कायम आपण जर का झुकतं राहिलो ना तर तुझ्या बाबांना खूपच बरं वाटेल. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आणायचं आहे. आता काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही जे माझ्या सुनेसोबत वागलायत ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणार आणि ती शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता मात्र खरंच बस. तेव्हा मात्र सुधाकर बोलतात, निरूपा अगं उगाच का तिच्या मनात काही बाई भरवतेस? अगं जरा विचार कर ना, तुझ्या नवऱ्याबद्दल जर का कोणी काही बोललं असतं तर तू शांत बसली असतीस का? आणि मीराने जे केलं ते योग्यच केलं, मला नाही वाटत मीराने काही चुकीचं केलं म्हणून. अगं जरा तिच्या नवऱ्याच्या बाजूने तरी विचार कर, मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही. पण आता मात्र खरंच बस, आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर या गोष्टीमधून मला मोकळं कर. तुला काळजी करायची गरज नाही, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, यापुढे सत्यजित बद्दल बोलताना नीट विचार करत जा. मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजित आणि मीरा देविका आणि पंकजला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.